बिहारची निवडणूक झाल्यावर कांद्याचे बाजारभाव वाढणार आहेत अशा अनेक कमेंट येत आहेत. तर काही शेतकरी बांधव असं विचारतायत की बिहारच्या निवडणूक झाल्यावर कांद्याचे बाजारभाव वाढतील का आणि ते किती वाढतील? आमचा कांदा आता काढणीवर येतो आहे 8-10 दिवसामध्ये, काहींचा कांदा आता 2-3 दिवसातच येतो आहे, पाथर्डीमध्ये तर कांदा काढायला लागलेले आहेत असं तिथल्या काही शेतकऱ्यांनी कालच आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगितलेलं आहे. एरवी पण बाजारभावाचा आपण आढावा घेतल्यावर तेही लक्षात येतं. तर या बिहार निवडणुकीनंतर कांद्याचे बाजारभाव कसे राहतील हा विषय आपण समजून घेणार आहोत. आत्ताच्या उन्हाळी कांद्याचे काय दर आहे ते या 3 दिवसामध्ये वाढले घटलेत मागच्या आठवड्याच्या तुलनेत, तेही आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 6 नोव्हेंबर, वार आहे गुरुवार 2025. तर मुख्य विषय आपण सुरुवात करूया बिहारची निवडणूक. या संदर्भात साधारण 15 दिवसांपूर्वी अलवरच्या काही व्यापाऱ्यांशी, कांदा व्यापाऱ्यांशी बोलणं झालं होतं. आता त्यातले काही मुद्दे मी मागच्या एका व्हिडिओमध्ये नवीन कांदा, अलवरचा कांदा खरंच किती परिणाम करेल या पद्धतीनं ते दिलेले होते. आता तेव्हा त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता की बिहारची निवडणूक असल्यानं सध्या मग नाफेड असेल, NCCF असेल, त्याच्या कांद्याच्या गाड्या चाललेल्या आहेत, सरकारने बाजारभाव दबावात ठेवलेले आहेत, काही व्यापाऱ्यांवर काही बंधनं लादलेली आहेत, मग त्यांना आतून धमकावणं असेल, काय ईडीची ITची भीती असेल, काय असेल ते त्या सगळ्या याच्यामध्ये. या सगळ्यातनं परिणाम असा होतो आहे की बिहारमध्ये जो कांदा साधारण दिवाळीच्या आधी 3000 किंवा त्यापेक्षा जास्त भावानं होलसेलमध्ये विकला जात होता, तो आता 2200-2300 रुपयांपर्यंत आलेला आहे. कारण तुम्ही कांदाच इतका डंप केला या सगळ्या ह्याच्यातनं. बरं, बिहारचं मार्केट असं आहे की आपल्याकडचा थोडासा ॲव्हरेज किंवा बिलो ॲव्हरेज कांदा बिहारमध्ये व्यवस्थित खपतो. त्यामुळे नाफेडचा सडका कांदा जो आता खराब झाला आहे तो बिहारमध्ये गेला तरी तिथं काही आरडाओरडा होत नाही असं दिसतंय. मधल्या काळामध्ये बिहारमध्ये जो सडलेला कांदा पोचला त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले होते, ते आपण आपल्या व्हॉट्सअपच्या चॅनलला टाकले आहेत. व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक इथं आहे, तिथे आपण सकाळपासून बाजारभाव आणि जी काही ताजी माहिती ते देत असतो, तर तुम्ही तिथं सबस्क्राईब करू शकतात. अनेक जण म्हणतात की तुमचे व्हिडिओ फार मोठे होतात, तर ज्यांना या व्हिडिओचा बघण्याचा कंटाळा येत असेल त्यांनी आपल्या फेसबुकवर आपण एक एक दोन दोन मिनिटांचे व्हिडिओ करत असतो. ज्याला तुम्ही काय रीलची सवय झाली आहे तरुण मुलांना, रील बघितले असं स्वाईप केलं की पटकन व्हिडिओ जातो, फार आम्हाला वेळ नाही आहे वगैरे. तर फेसबुकला अनेक शेतकरी आहे, विशेषतः सगळी तरुणाई, तरुण शेतकरी जे आहेत ते तिथे आहेत, ते सबस्क्राईब करत आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणूनच खास आपण फेसबुकचं सुरू केलं आहे. तर तुम्ही जाऊन तिथं बघू शकतात, तिथंही तुमचा फार वेळ न घेता तुम्हाला तिथे पोस्ट बघायला मिळते. आता प्रश्न जो आहे की 15 नोव्हेंबरपर्यंत जुन्या कांद्याचे किंवा उन्हाळी कांद्याचे काय बाजारभाव राहतील, येणाऱ्या काळात ते मिळतील का? तर इथं ना थोडंसं एक गडबड आहे. एक चांगली गोष्ट आहे आणि एक सावधतेचा इशारा आहे, पण त्या संदर्भातला कालच सगळ्या सदस्यांसाठी व्हिडिओ केलेला आहे की 15 नोव्हेंबरपर्यंत कांद्याचे बाजारभाव काय राहतील आणि याचा विक्रीचा अचूक निर्णय कसा घ्यायचा. काल मला एक दोन शेतकऱ्यांनी फोनही केले, त्यांना मी हे सगळं परिस्थिती समजून सांगितली. त्यांच्याकडे कोणाकडे 70-80 क्विंटल कांदा आहे, कोणाकडे त्यापेक्षा कमी आहे, तर त्यांचं समाधान झाल्याचं दिसलं. त्यामुळे आता साठवायचा विकायचा हा निर्णय ते घेऊ शकतील, पण 15 नोव्हेंबरपर्यंत कांद्याची काय परिस्थिती आहे याच्यावर आमचं बोलणं झालं. या सगळ्याची डिटेल माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते घ्यावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल मेंबरशिप. याचं कारण ही माहिती मिळवायला जवळपास 10-10, 12-12 दिवस जातात, वेगवेगळ्या ठिकाणी सोर्सेस ते हे करावं लागतात आणि काही लोकं त्याची खिल्ली उडवतात. त्याच्यामुळे जे अतिशय गंभीर आहे, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी म्हणून आपण ते ठेवावं असा काही शेतकऱ्यांनीच काही सल्ला दिला होता, त्यामुळे त्यानुसार आपण ते मेंबरशिपचं ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते मेंबरशिपला जरूर हे करा. मेंबरशिपच्या अनेक गोष्टी आपण महिन्यातनं 2 व्हिडिओ मेंबरशिपसाठी करत असतो, आणखी पण काही गोष्टी त्याच्यामध्ये फायदे आहेत. तर बिहार निवडणुकीनंतर व्यापाऱ्यांनी असं सांगितलं, अलवरच्या खान नावाचे व्यापारी होते, त्यांनी बऱ्याच काही गोष्टी केल्या. सरकारी धोरण आणि या सगळ्या याच्यातनं शेतकरी गेले काही दिवसांपासून त्यांच्या मनात राग आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये तो राग कसा बाहेर पडेल किंवा काय माहीत नाही, पण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आज 6 तारखेला बिहारच्या पहिल्या टप्प्याचं मतदान आहे, दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे 11 नोव्हेंबरला आहे आणि 14 नोव्हेंबरला बिहारच्या निवडणुकीचा निकाल आहे. मग तो काय लागेल, गव्हर्नमेंट कुठलं येईल हा नंतरचा भाग आहे, पण त्याच्यानंतर <clears throat> जवळपास 11 नोव्हेंबरपर्यंतची सगळी गडबड संपली की तिथून लाल कांदा जो आहे त्याचे बाजारभाव बदलायला सुरुवात होतील. अलवरच्या व्यापाऱ्यांचं तेच म्हणणं आहे, इथल्या नाशिक, लासलगाव, पिंपळगावच्या व्यापाऱ्यांचं तेच म्हणणं आहे. पण महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की अजून लाल कांदा किंवा नवीन खरीपाचा कांदा मोठ्या प्रमाणावर येत नाही आहे. काही शेतकरी म्हणतात की आमचा कांदा आता 10 दिवसांनी तो निघेल कसमादे पट्ट्यामध्ये, धुळे पट्ट्यामध्ये, पण तो खराब निघेल, 50% कांदा आमचा खराब झालेला आहे.
आपण लाल कांदा सध्या किती येऊ शकतो बाजारात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि खरीप आणि लेट खरीपाचं किती नुकसान आहे आणि किती कांदा येणार आहे, त्याचा बाजारभावावर काय सकारात्मक परिणाम, सकारात्मक शब्द वापरला आहे, होणार आहे, या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे. उन्हाळ्याचा साठा किती येतो आता संपत आला हे आपण केलेलं आहे आणि कुठला बाजारभाव आणि कुठल्या याचं किती मार्केट कशावर इफेक्ट करतं हे सगळे व्हिडिओ आपण करून झालेले आहेत. जॉईनच्या बटनावर तुम्हाला ते बघायला मिळतील. पण येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचा जो कांदा आहे तो भाव खाईल आणि बिहारच्या निवडणुकीनंतरसुद्धा लाल कांद्याचे, नवीन कांद्याचे बाजारभाव आहे ते थोडेसे वाढू शकतात किंवा बरे राहू शकतात. एक लक्षात घ्या, मागच्या वर्षीचा जो लाल कांदा होता तो तुलनेनं 19% जास्त असला तरी त्याच्या आधीचा उन्हाळी कांदा आणि या सगळ्याचं गणित लक्षात घेता एक लक्षात आलं होतं सगळ्या बाजार व्यवस्थेला की रब्बी कांदा कमी आहे, म्हणजे कुठला तर लाल कांदा संपल्यानंतरचा रब्बी कांदा आणि सॉरी त्याच्या आधीचा. त्यामुळे काय झालं की कांद्याचे बाजारभाव बऱ्यापैकी होते, म्हणजे अगदी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत आपण जे व्हिडिओ बघितले असतील तोपर्यंत ते 2000पर्यंत जुन्या कांदा नवीन कांद्याला बाजारभाव मिळत होते किंवा काही ठिकाणी त्याच्याहीपेक्षा जास्त मिळाले होते. यावेळेस इतका 3000, 2000 आणि 3000 बाजारभाव मिळण्याची शक्यता कमी आहे, पण उन्हाळी कांद्यासारखे ते बाजारभाव पडतील किंवा अगदीच 1000 रुपये होतील असंही नाही. आता पाथर्डीच्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आमचा कांदा बाजारात येतोय. मी तुम्हाला अहिल्यानगरचे कांद्याचे सध्या बाजारभाव वाचून दाखवतो. अहिल्यानगरमध्ये पाथर्डी, शेवगाव आणि अहिल्यानगर या 3 बाजार समित्यांमध्ये मागच्या आठवड्यापासून म्हणजे साधारण 2 तारखेपासून नवीन लाल कांदा यायला सुरुवात झाली आहे. पण त्याचे जे भाव आहे, आता 2 तारखेला अहिल्यानगरला पाथर्डीला जो कांदा आला होता त्याला 200, 2100 आणि 1500 असे बाजारभाव मिळाले होते. त्याच्यानंतर संगमनेरला जो लाल कांदा आला होता त्याला 300 ते 950 असे बाजारभाव 3 तारखेला मिळाले होते. आणि आता जो 3 तारखेला अहिल्यानगर बाजारामध्ये 150, 1200, 750, आता हे कमी आहे. अलवरच्या बाजारभावांचा विचार केला तर ते तिथली क्वालिटी खराब येते असं सांगितलं जातं आहे. अलवरचे बाजारभाव हे साधारण 200 ते 700 किंवा 200 ते 800पर्यंत होते. तर कालचे काहीतरी बाजारभाव 300पासून पुढे गेलेले आहेत. त्यामुळे हे 40 किलोचे, 300 रुपये हे प्रति 40 किलोचे, म्हणजे आपल्या याच्यामध्ये किलोच्या भावात सांगायचं तर तिथले बाजारभाव आता वधारलेले आहेत. साधारण 6-7 रुपयांपासून तर 19-20 रुपयांपर्यंत प्रति किलो जात आहेत. आणि महाराष्ट्रात नवीन कांदा कमी आहे, त्याची आवक अतिशय कमी आहे.
जरी तो पाथर्डीमधनं आला, शेवगावमधनं आला, हळूहळू इकडे कसमादे पट्ट्यातनं येईन, पण तो कधी येणार आहे? तर महाराष्ट्रातला कांदा हा एकतर मोठी आवक त्याची जी चांगल्या क्वालिटीचा येईल तो डिसेंबरमध्ये येईल, पण त्याच्या आधी आता जो सुरुवात होईल ती साधारण 15 नोव्हेंबरनंतर किंवा नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात, चौथ्या आठवड्यात तो येईल. जेव्हा आवक चांगली होईल तेव्हा त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचा कांदा मिळेल आणि चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव मिळेल. पण आता जी क्वालिटी येते आहे तो थोडासा ओलसर आहे, काही ठिकाणी थोडासा खराब पण आहे. टिकवण क्षमतेच्या दृष्टीने रंग चांगला दिसला तरी या पावसामुळे काही कांद्याचं नुकसानही झालं आहे. पण पाथर्डी आणि त्या परिसरातला कांदा, नवीन कांदा खूप चांगला आहे, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. हा थोडासा डोंगर उताराचा आणि त्या परिसरातला ती जमीन होती, विशेषतः नाथ संप्रदायांचे सगळे मंदिरं आणि तिथं त्या परिसरातला, आणि हा नाथांच्या भूमीचा हा कांदा सुदैवानं टिकून आहे, नाथांची कृपा आहे त्या पाथर्डी आष्टी तालुक्यावर, त्यामुळे तो बऱ्यापैकी भाव देईन आणि पाण्याचा निचरा होईल अशी पण तिथं परिस्थिती होती. पण जिथे तशी नव्हती, समतल जमीन होती किंवा काय म्हणतात त्याला, सखल भाग होता, त्या ठिकाणी मात्र कांदा खूप खराब झाला, पाणी साठून राहिलं, त्याचाही परिणाम या नवीन कांद्यावर होईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन कांदा जो बाजारात येईल 15 नोव्हेंबरनंतर, बिहारच्या निवडणुकीनंतर, त्याला चांगल्या क्वालिटीचा सुकलेला व्यवस्थित साईज असेल तर त्याला चांगले दर असणार आहेत. ते अगदी 700-800 रुपये आत्ताचे तसे नाही आहेत, पण ते साधारण 1200-1300 रुपयापर्यंत जाऊ शकतात असं व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. हा प्राथमिक आहे, असे असतीलच असं नाही. 1200, 1300, 1400 हे सरासरी दर आहेत. काय सांगावं, कदाचित याच्यापेक्षा वाढतील. याचं शास्त्रशुद्ध विश्लेषण जोपर्यंत आपल्याकडे बाजारांची माहिती येत नाही, आवक कळत नाही, तोपर्यंत आपल्याला काहीच करता येणार नाही. पण जेव्हा येईल तसं मी तुम्हाला सांगेन. म्हणून अनेकांना मी सांगत असतो, थांबा, मला एकदा ती आकडेवारी येऊ देत, बाजार व्यवस्थित सुरू देत, तर ते आपल्याकडे पुढे त्याचं विश्लेषण करता येईल. आता राहिला जुना उन्हाळी कांदा, तो कधी विकायचा काय याच्या संदर्भात आपण ऑलरेडी सांगितलं आहे. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघा, त्याची लिंक मी व्हॉट्सअपला दिलेली आहे. पण आता या गुरुवारपर्यंत उन्हाळी कांद्याच्या बाजारात किंवा याच्यात काय बदल झालेले आहेत ते आपण बघूया. हे कालपर्यंतची माहिती आहे. एक आढावा आपण दर आठवड्याला मध्यावर घेत असतो. तर 24 ते 31 आणि 1 ते 8 असा आठवड्यामध्ये 1 ते 5 पर्यंतचे हे दर आहे. आज उद्याचे दर कळतील की आपण रविवारी परत ते घेऊया. अहिल्यानगरमध्ये जवळपास नवीन जुन्या माफ करा जुन्या कांद्याला 9% घट आहे. साधारण 1244 वरनं 1127 आलेला आहे.
चंद्रपूरमध्ये 1903वरनं 2050पर्यंत गेलेला आहे, इथे मात्र 7.5% वाढ आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1217वरनं 1245 गेला आहे, इथे 2.25% वाढ आहे. धुळ्यामध्ये 1217वरनं 1205 आला, इथे बहुतेक 0.75% घट आहे, फार वाढ घट काही दिसत नाही आहे, म्हणजे स्थिर आहे. जळगावमध्ये 995वरनं 1022 गेलेला आहे, 995वरनं 1022 म्हणजे जवळपास 3% वाढ आहे. कोल्हापुरामध्ये 980वरनं साधारण 1008पर्यंत गेला आहे, इथे साधारण 3% वाढ आहे. आता मुंबईमध्ये 1436वरनं 1475 गेला, इथे साधारण 2.70 किंवा 2.75% वाढ आहे. नागपूरमध्ये 1642वरनं 1782 गेलेला आहे, म्हणजे इथे साधारण 8.5% वाढ आहे. नंदुरबारची माहिती माझ्याकडे नाही आहे. नाशिकचं आता सगळ्यात महत्त्वाचं, नाशिकमध्ये पण चांगली वाढ टिकून आहे. नाशिकमध्ये 1408 होता मागच्या आठवड्यात शनिवारपर्यंत, तो या आठवड्यात 1507 गेलेला आहे, इथे 7% वाढ आहे. पण पुण्यामध्ये मात्र 2-2.5% घट आहे. आता हे स्थिर आहे पण घट आहे. आता पुण्याचे बाजारभाव 1398वरनं 1358 गेलेले आहेत. आता सांगलीमध्ये 1310वरनं 1330 गेलेले आहेत, इथे 1.5% वाढ आहे. साताऱ्यामध्ये 1265वरनं 1532 गेलेले आहेत, इथे 21% वाढ आहे. सोलापूरमध्ये 1291वरनं 1300पर्यंत गेलेले आहेत, इथे साधारण 0.75% वाढ आहे. म्हणजे हे स्थिर आहे, इथे फार काही वाढ नाही पण वाढ आहे. ठाण्यामधनं 1370वरनं 1650 गेलेत, इथे 20% वाढ आहे. आता ठाण्याचा कांदा किती येतो वगैरे त्या सगळ्या ह्याच्यातनं तुम्ही ते गणित काढा, तो काही फार नसतो. ठाण्याची नोंद विशेषतः कल्याण बाजारात झालेली आहे आणि तिथे बाजारभाव नेहमी चांगले असतात. मुंबईमध्ये पण काही चांगल्या क्वालिटीच्या मालाला दर टिकून असतात. तर हे सगळे रिपोर्ट आहे उन्हाळी कांद्याचे. आता विकायचा, ठेवायचा, पुढच्या 15 दिवसात काय बदल होणार आहेत, श्रीलंकेची निर्यात, बांगलादेशची निर्यात या संदर्भात आपण ऑलरेडी माहिती दिलेली आहे. येणाऱ्या काळात जसजशी माहिती मिळेल त्या पद्धतीची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. जोडून राहा. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होतो आहे पण माहितीच्या दृष्टीनं तुम्हाला तो उपयोगाचा पडेल. जे नवीन आहे त्यांनी इथं सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट किंवा तुमच्या प्रतिक्रियांचा मला नेहमीच आदर असतो, त्याची मी प्रतीक्षा करतो, त्याला उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.